शिवराई चौक दुमदुमला. भाजप उमेदवार सचिन जाधव आणि बिरू मोटे यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी चॅनेलनं. मोहोळ तालुक्यातील राजकारणाचं केंद्र असलेल्या कुरुल जिल्हा परिषद गटात निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सचिन जाधव आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार बिरू मोटे यांच्या प्रचारार्थ आज कुरुलमध्ये भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. ऐतिहासिक ChhatrapatiShivaji Maharaj चौक येथून या फेरीचा धडाक्यात शुभारंभ झाला. भगव्यामय वातावरणात शक्ती प्रदर्शन. प्रचार फेरीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर निघालेल्या या फेरीत कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेऊन मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. भारतीय जनता पार्टीचा विजय असो आणि नरेंद्र मोदी जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पदाधिकाऱ्यांची मोठी फळी मैदानात. या फे प्रचार फेरीमध्ये मोहोळ तालुक्यातील भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य आणि कुरुल गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावातील व्यापारी, तरुण आणि महिलांनीही या फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विकासाच्या मुद्द्यावर भर. उमेदवार सचिन जाधव आणि बिरू मोठे यांनी यावेळी मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधला. केंद्र आणि राज्य सरकारच्या जनहितार्थ योजना गावागावात पोहोचवण्यासाठी आणि कुरुल गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ग्रामस्थांचा वाढता पाठिंबा. प्रचार फेरी मुख्य मार्गावरून जात असताना ठिकठिकाणी उमेदवारांचं स्वागत करण्यात आलं. कुरुल गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी या नेतृत्वाला पाठिंबा दर्शवल्यामुळं भाजपची बाजू या गटात भक्कम झाल्याचं चित्र दिसतंय.